जीप छाटायचं सोडा संजय गायकवाड प्रसिद्धीसाठी काही बराळायचं लोक काय ये, का का? का ये का काय एकनाथ शिंदेनी काय काय आमदार पाळलेत हे याच उत्तम उदाहरण आहे गोळ्या संपल्यात काय का पहिलं विचारा आज बरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायला लागले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकरांना खामगाव मध्ये जातीवाद्यांनी मारलं तिथे येऊन दहा हजाराची फौज घेऊन येतो क्रॉस केस करा ॲट्रॉसिटीला क्रॉस केस करा त्यावेळेस काय काय तुम्ही दिवे लावले महाराष्ट्राला माहीत नाही काय दलितांवरती हल्ले होताना तुम्ही क्रॉस केसची भाषा करता आणि त्याची माफी तुम्ही आतापर्यंत मागू शकले नाहीत कुणीतरी चिठ्ठी दिली लिहून म्हणून वाचून दाखवता मीडियामध्ये प्रसिद्धीसाठी आणि आयरा गायरानं तू खैऱ्याला धमकी देता काय जरा नीट रहा छाटायची भाषा किती हास्यास्पद आहे जीप छाटायचं सोडा संजय गायकवाड राहुल गांधीच्या केसाला जरी टच केलं ना तरी हा दीपक केदार तुम्हाला एक कोटी रुपये जमा करून देईल काय नाटकं सांगायला लागले त्यांच्या गेटपासी फिराकलात तरी तुमच्या छातीमध्ये किती गोळ्या घुसतील याचा तरी भरोसा आहे का काय संरक्षण आहे देशाची काय यंत्रणा आहे आणि छाटायची भाषा ही नऊटंकी सोडा तुम्ही आंबेडकर विरोधी आहेत हे पूर्ण बुलढाण्याला माहीत आहे आणि काँग्रेसवाल्यांनी त्यांना सिरियस घेण्याची गरज नाही हे फक्त प्रसिद्धीसाठी स्टेटमेंट देणारे गोळ्या संपलेले आजारी असलेले लोक आहेत